जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. करी काम निष्काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवाचे, करी छंद निर्द्वंद हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. अर्थ. करी काम निष्काम या राघवाचे म्हणजे कोणतेही काम करताना या राघवाचे कोणतेही काम करताना अपेक्षा न ठेवता करावे. करी रूप स्वरूप सर्वा जीवाचे म्हणजे तोच या सृष्टीचा निर्माणकर्ता आहे. कोणतेही रूप स्वरूप हे सगळ्या जीवांचे आकार हा परमेश्वरच घडवत असतो. करी छंद निर्द्वंद हे गुण गाता, मनात कोणतेही संकोच न ठेवता आपण परमेश्वराचे गुणगान गाण्याचा आवड निर्माण करावी, बाळगावी, गुणगान गावे. हरिकीर्तनी वृत्ती विश्वास होता म्हणजे हरीचे गुणगान सभेवर विश्वास होता. या वृत्तीवर समर्थ संत रामदास स्वामींचा विश्वास होता असं या श्लोकामधून आपल्याला अर्थ सांगितलेला आहे. समर्थ संत रामदास स्वामी सांगतात की आपण राघवाचे कोणतेही काम करताना ते निष्काळजीपणाने आणि कोणतीही अपेक्षा निष्काम करावी, कोणतीही अपेक्षा न ठेवता करावी. या राघवाचे कोणतेही काम करताना आपण निष्काळजी मनाने आणि आपल्या मनात फक्त राघवाप्रती प्रेम भाव असावा, कोणताही अहंकार नसावा. तोच या सृष्टीचा निर्माणकर्ता आहे. त्यानेच ही सृष्टी निर्माण केली आहे. सर्व आकार त्यानेच निर्माण केलेले आहेत आणि त्याचे गुणगान आपण आवडीने गावे आणि हा छंद आपण निसंकोच जोपासावा आणि त्यांच्या गुणगान सभेवर, हरिकीर्तनावर विश्वास ठेवावा आणि रामदास स्वामींचा त्यावर विश्वास आहे असं आपल्याला या श्लोकामधून सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.